पत्रकार बंधूंचे आम्ही स्वागत करत आहोत.
आजचे पत्रकार परिषदेचा मुख्य विषय जो आहे ते केंद्र शासनाची जी पंतप्रधान सूर्यघर योजना, या योजनेनुसार नागरिकांचा आवाज येत नाही. ते माईक दे, त्याला माईक दे म्हणून. त्यानुसार आपण माईक शासनाच्या विविध योजना आहेत. माहिती आवाज माझा जायला पाहिजे. माईक दे, माईक. माझा आवाज जात नाही होय का? पंतप्रधानांची जी योजना आहे सूर्यघर योजना, या योजनेमधून लोकांचं लाईट बिल माफ करण्याचं काम केलं जाणार आहे. आणि माझं गाव सोलर गाव ही भूमिका घेऊन फलटण शहरातील आणि तालुक्यातील सर्वच लोकांसाठी आपण ही योजना राबवत आहे, फलटण शहर भाजप आणि माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून. वास्तविक पाहता या योजनेच्या मध्ये जो खर्च येणार आहे त्या खर्चाच्या 80% कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्याचवेळी 1 किलोवॅटला 30,000 रुपये सबसिडी, 2 किलोवॅटला 60,000 रुपये सबसिडी आणि 3 किलोवॅटपासून 10 किलोवॅटपर्यंत 78,000 रुपये सबसिडी दिली जाणार आहे. ही सबसिडी नागरिकांच्या खात्यात डायरेक्ट येणार आहे. ही सबसिडी मिळवून देणे, त्यांचं लाईट बिलचं MSEB मधलं काय असेल ते काम करणे, ऑनलाईन अर्ज करणे आणि सोलर युनिट बसवणे हे सगळं काम एकाच ठिकाणावरून आपण सिद्धेश्वर इलेक्ट्रिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्सवाल्याकडनं करून घेतोय. त्याचे मयूर जठार आणि विशाल लोखंडे हे या ठिकाणी असणार आहेत. याचे फॉर्म ऑनलाईन भरण्याची सोय सुद्धा आपण उपलब्ध केली आहे. या पॅम्पलेटवर मागं QR code आहे. या QR code scan केला की फॉर्म भरायची लिंक ओपन होतीये. ती लिंक ओपन झाली की तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे किंवा ज्यांना या योजनेचा सहभागी व्हायचा आहे, फायदा घ्यायचा आहे, त्यांनी फलटण शहर भाजपचे जे कार्यालय स्वराज पतसंस्थेच्या समोर मेटकरी कॉम्प्लेक्समध्ये, तिथं सकाळी ते दुपारी 1 किंवा माझं जे संपर्क कार्यालय मी केलेलं आहे शुक्रपेठमध्ये, तिथं दुपारी 3 ते 5 या वेळेत यायचं आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर तुमचा फॉर्म भरून घेऊन तुम्हाला ही योजनेचा फायदा देणार आहे. जे लाईट बिल तुम्ही भरता तेवढ्यापेक्षा पण कमी हप्ता तुम्हाला येणार आहे. हा 5 वर्षाचा किंवा 10 वर्षाची परतफेड असेल आणि याला 25 वर्षाची 27 वर्षाची वॉरंटी आहे, 30 वर्षाची वॉरंटी आहे. आणि
12 वर्ष प्रोडक्ट वॉरंटी आहे आणि रिमेनिंग 27 वर्ष परफॉर्मन्स वॉरंटी आहे. रिमेनिंग
12 वर्ष प्रोडक्ट वॉरंटी म्हणजे त्या वस्तूचीच वॉरंटी 12 वर्ष आहे आणि त्याचा परफॉर्मन्स आपण म्हणतो वर्षभर चालेल, 2 वर्ष चालेल, पण 30 वर्ष चालण्याची त्याची, 27 वर्ष चालण्याची त्याची वॉरंटी आहे. यामध्ये सर्वात कमी दर आपल्याला सिद्धेश्वर इलेक्ट्रॉनिक्स चालते, त्यामुळे त्यांना आपण हे काम देतोय. त्यांच्याकडनंच आपण हे सगळं सोलरचं काम करून घेणार आहे. यासाठी लागणारे कागदपत्र आणि ह्या सगळ्याची माहिती आपल्या माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत जावी. माझी प्रेस म्हणजे ठोकाठोकीची प्रेस एवढीच आजपर्यंत जो इतिहास आहे तो बदलून, आवाज कमी करा, आवाज.
ती भूमिका न ठेवता पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन सर्वसामान्यांचं काम झालं पाहिजे, सर्वसामान्यांना योजना पोचल्या पाहिजेत, ह्या भूमिकेतनं लाडकी बहीण योजनेचं सगळ्यात पहिले फॉर्म माझ्या इथं भरून घेतले गेले भारतीय जनता पार्टीकडनं आणि माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून साधारणपणे 800 महिलांचे फॉर्म आपण भरले. त्या 800 पैकी माझ्या माहितीप्रमाणे एक 2-4 सोडले तर सगळ्याचे पैसे आलेले आहेत. आत्ता जे 2-4 राहिलेत त्यांचं लिंक नाही किंवा बँक खात्यामध्ये KYC केलेलं नाही, अशांचे फक्त राहिलेले आहेत. त्यानंतर वयोश्री योजना तर एक्सक्लुझिव्हली पहिल्यांदा आपण आणली तालुक्यामधली आणि आपण फॉर्म भरले, साधारण 1000 फॉर्म त्याचे भरलेले आहेत वयोश्री योजनेचे. तालुक्यातल्या काही लोकांनी भरलेल्यांना पैसेही आलेले आहेत. वयोश्री योजना यशस्वी झाल्यानंतर बांधकाम कामगारमध्ये सुद्धा आपण विनामूल्य आणि मोफत भांडी दिलेली आहेत. खासदार साहेबांनी 4000 लोकांना दिली आहेत. फलटण शहर भाजपच्या माध्यमातून 200 लोकांना माझ्या वार्डातल्या प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मधल्यांना मी दिलेली आहेत. त्याला शासनाचे 30,000 रुपये सबसिडी, 2000 रुपये टाकून ती 32,000 विनंती राहील की कुठेतरी याची चौकटीत याची नोंद घ्यावी. 2000ची जादाची सबसिडी वॉर्ड क्रमांक किंवा प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मधील लोक फायदा काय होणार आहे तर तुमची लाईट ही सोलर जनरेटेड लाईट होणार आहे. तुम्हाला सोलरची लाईट असल्यामुळे लाईट बिल फक्त जे मीटर भाडं आहे तेवढंच 100 रुपये 125 रुपये जे आहे तेवढंच येणार आहे. आणि तुमची जादा लाईट झाली आणि ते जर तिकडं जमा राहिली तर तुमचे तेही पैसे पुढच्या वर्षापासून कमी होत जातात. आजच्या पुढच्या ह्याच्यापासून ते कमी मायनसमध्ये दिसत जातात. आणि ह्याचं बिलिंग सायकल जे असतंय ते 31 मार्च ते 1 एप्रिल, एक वर्षामध्ये तुम्ही वापर आणि केलेला वापर कमी जास्तीचा वापर दिसून येतो. जे ISI mark असलेलं जे प्रोडक्ट आहे, चॅनल पॅनल आहे त्याचे, तेच पॅनल आपण वापरणार आहे.
DCR.
DCR panel म्हणजे जे कंपनी अप्रूव्ड आहे ह्याच्या सबसिडीसाठी त्यालाच आपण या ठिकाणी वापरणार आहे. वास्तविक पाहता दुसरी प्रेस राजकीय जी आहे ते आपण घेऊयात नंतर 1-2 दिवसांनी. दोन विषय आहेत राजकारणामधले, एक आहे नगरपालिकेच्या संबंधित, त्याची फक्त ओझरती माहिती तुम्हाला देतो. नगर परिषदेकडून एक जिझिया कर सर्वांवर लागू केलेला आहे, त्या कराच्या विरोधात आपण येणार आहे, प्रेस घेतोच आहे 1-2 दिवसात. आणि दुसरी म्हणजे फलटण शहरात एका याबाबत पण मी सर्व काही ह्याची प्रेस घेऊन अचानक मिळालं, त्यामुळे माझाही त्याच्यावरचा पूर्ण स्टडी नाही आहे, पण 1 ते 2 दिवसात त्याचाही भांडाफोड नक्की करू. माझी विनंती राहील की ह्या पॉझिटिव्ह गोष्टी, कारण लोकांचं जर वीज बिल माफ झालं तर एक प्रकार करतो. आजच्या पत्रकार परिषदेला भाजपचे आमचे मेटकरी शेख, सुधीर भाऊ अळवळे, सामाजिक कार्यकर्ते व खासदार साहेबांच्या पक्षामध्ये भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे अजिंक्य गायकवाड, अजिंक्य बेडके आमचे पत्रकार आहेत पण भाजपचेच नगरसेवक आहेत असे अजय माळवे साहेब, या सर्वांचं, तसंच सातारा जिल्हा युवा मोर्चाचे पदाधिकारी पण आहेत आणि पत्रकार पण आहेत ते संदीप कुमार जाधव, सिद्धेश्वर धनराज कदम, तसेच सिद्धेश्वर इलेक्ट्रिकलचे मयूर जठार आणि लोखंडे साहेब हे दोघेही उपस्थित आहेत.